Traders and investors, ट्रेडिंगमध्ये सगळ्यात मोठा गेम हा माइंडचा असतो. इथेच जिंकणं की हारणं ठरतं. चार्ट, इंडिकेटर्स, न्यूज हे सगळं नंतरचं असतं. सगळ्यात आधी आतली भीती, लोभ आणि इम्पेशन्स काबूत आणणं गरजेचं. ट्रेडिंग इन the झोनमध्ये मार्क डगलस बोलतात की मी आधी असं समजत होतो की फक्त एक परफेक्ट स्ट्रॅटेजी मिळाली की आयुष्यच बदलेल. पण जेव्हा प्रत्यक्ष स्क्रीनसमोर बसलो तेव्हा जाणवलं, खरी फाईट ही स्क्रीनच्या बाहेर आहे, माझ्या स्वतःच्या आत. पहिल्या दिवशी जेव्हा आपण ट्रेड लावतो तेव्हा अक्षरशः हार्टबीट्स वाढतात. प्रत्येक सेकंडकडे चार्टकडे बघत राहतो. पोझिशन वर गेली की वाटतं आता श्रीमंत झालो आणि खाली आलं की वाटतं जणू कोणीतरी पोटात ठोसा मार. त्यावेळी आपल्याला कळत सुद्धा नाही की ही रिॲक्शन मार्केटच्या हालचालींवर आहे की आपल्या भीतीवर. प्रामाणिकपणे सांगायचं तर ही भीती फक्त पैशांची नसते, तर रॉंग सिद्ध होण्याची असते. मार्क डॉगलसने बरोबर सांगितलं आहे, ट्रेडिंगमध्ये फक्त तोच जिंकतो जो अनसर्टेनिटीसोबत जगायला शिकतो. मार्केटमध्ये कोणतीही गॅरंटी नसते. जेव्हा जेव्हा मी विचार करतो की हे तर नक्की वर जाणार, तेव्हाच मार्केट उलट दाखवतं. तेव्हाच लक्षात येतं, इथे इगोला काहीच जागा नाही. माइंडसेटचा अर्थ फक्त पॉझिटिव्ह विचार करणं नाही, तर डिसिप्लिनने विचार करणं आहे. तर समजा तुम्ही प्लॅन केलाय की ही लेवल तुटली की बाहेर पडायचं, पण जशी प्राईस त्या लेवलकडे येते, माइंड सांगतो थोडं अजून थांबूया, कदाचित परत वर जाईल, आणि इथंच गेम बिघडतं. मग अनेकदा आपण स्मॉल लॉसला बिग लॉसमध्ये बदलून बसतो, फक्त रूल्स मोडल्यामुळे. मार्केटमध्ये आपल्या सर्वांना एक काळ असा येतो की रोज चार्ट बघायचं आणि फक्त विचार करायचं, आज कित किती कमावू शकतो. पण हळूहळू समजतं की क्वेश्चनच चुकीचा होत असतो. खरा क्वेश्चन असा असायला हवा, आज मी माझी स्ट्रॅटेजी किंवा ऑनेस्टली फॉलो करू शकतो का? कारण पैसा तेव्हाच येतो जेव्हा हॅबिट्स स्ट्रॉंग असतात. बहुतेक न्यू ट्रेडर्स ह्याच मिस्टेक्स करतात की प्रत्येक ट्रेडला जिंकण्यात कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात. पण सत्य हे आहे की तुम्ही प्रत्येक वेळी बरोबर असू शकत नाही. खरी ताकद यात आहे की रॉंग झाल्यावर लॉस छोटा ठेवणं आणि राईट झाल्यावर प्रॉफिट मोठा होऊ देणं. हे ऐकायला इझी आहे, पण करायला टफ, कारण आपला माइंड वारंवार बालपणापासूनच शिकवलेल्या गोष्टी आठवतो. हरायचं नाही, नेहमी बरोबरच राहायचं. पण ट्रेडिंगमध्ये ही थिंकिंग खूप डेंजरस आहे. कधी कधी मार्केट तुम्हाला अक्षरशः वेडं करेल. एका दिवसात सकाळचा प्रॉफिट संध्याकाळपर्यंत लॉसमध्ये बदलू शकतो. त्या क्षणी जर तुमचं Mindset स्ट्रॉंग नसेल तर तुम्ही रिव्हेंज ट्रेड्स घ्यायला सुरुवात करा आणि जवळपास प्रत्येक वेळी नुकसानच होतं, कारण त्यावेळी तुम्ही लॉजिकने नाही, इमोशन्सने ट्रेड करत. मार्क डॉगलस आपल्याला इथे Mindset कसा स्ट्रॉंग करायचा यासाठी एक हॅबिट डेव्हलप करण्यासाठी सांगतात, प्रत्येक ट्रेड नंतर जर्नल लिहिण्याची.
फक्त प्राईस आणि रिझल्ट नाही, तर त्यावेळचा माझा मूड काय होता, मी एंट्री का घेतली आणि मी प्लॅनप्रमाणे एक्झिट केलं की नाही. हे काम बोरिंग वाटतं, पण डॉगलस सांगतात की ह्यानेच मला खरा आरसा दाखवला. कधी कधी जेव्हा ते जुने नोट्स वाचायचे तेव्हा अगदी स्पष्ट दिसायचं नुकसान का झालं, कधी इनपेशन्स, कधी ग्रीड आणि कधी ओव्हर कॉन्फिडन्स. ट्रेडिंगची ब्युटी आणि फिअर दोन्ही एकाच गोष्टीत आहेत. इथे कोणताही फिक्स्ड पाथ नाही. तुम्हाला स्वतःचा माइंड ट्रेन करावा लागतो, जेणेकरून जेव्हा मार्केट अनएक्सपेक्टेड चाल कर खेळेल तेव्हा तुम्ही मेंटली तुटणार नाही. सुरुवातीला त्यांना वाटायचं की टेक्निकल ॲनालिसिस, पॅटर्न्स, इंडिकेटर्स हेच सगळं आहे. पण खरं सांगायचं तर हे सगळं फक्त टूल्स आहेत. जर त्यांना वापरणारं माइंड अनस्टेबल असेल तर ही टूल्ससुद्धा चुकीचं काम करते. जेव्हा आपण स्क्रीन समोर बसतो तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा की मी आज माझे प्लॅन फॉलो करायला तयार आहे का, मार्केट काहीही केलं तरी? जर ॲन्सर हो असेल तरच तो ट्रेड घ्या, नाहीतर स्क्रीन बंद करून बाजूला बसा. कारण आता तुम्हाला समजायला हवं, कधी कधी बेस्ट ट्रेड म्हणजे नो ट्रेड. हे सगळं शिकायला खूप वर्ष जातात, खूप वेळा पैसे गमवावे लागतात, अनेक रात्री झोप नाही लाग लागत. पण आता कळलं पाहिजे की खरी ट्रेडिंग ही बाहेरच्या चार्टवर नाही, आपल्या आतल्या माइंडमध्ये होते. मार्केट फक्त आपल्याला आरसा दाखवतं, आपली हॅबिट्स, आपली विचारसरणी आणि आपली वीकनेसेस. मार्केट कधी चुकीचं नसतं, चुकीच्या असतात त्या फक्त आपल्या एक्सपेक्टेशन्स. नवीन असताना आपल्याला असं वाटतं की आपण चार्ट बघून मार्केटला कंट्रोल करू शकतो, पण वास्तवात मार्केट नेहमी स्वतःच्या मर्जीनुसार चालतं. ही अगदी त्या नदीसारखी आहे ज्यात पोहायला तुम्हाला यायला हवं, नाहीतर ती तुम्हाला वाहून नेईल. पहा, तुम्ही एक पोझिशन उघडता, पण तुमचं माइंड लगेच त्याला वाचवण्याच्या मोडमध्ये जातं. जर ती प्रॉफिटमध्ये असेल तर भीती वाटते, हा प्रॉफिट हातातून निसटला तर, आणि जर ती लॉसमध्ये असेल तर मनात येतं कदाचित आता रिव्हर्स होईल. ही दोन्ही थिंकिंग तुम्हाला त्या जाळ्यात ओढते जिथून बाहेर पडणं ट्रेडरसाठी सगळ्यात कठीण असतं. इमोशनल अटॅचमेंट. प्रत्येक ट्रेडला असं घ्या जसं ते फक्त आणखी एक अपॉर्च्युनिटी आहे, ना की तुमचा शेवटचा किंवा सर्वात मोठा दाव. सुरुवातीला ही गोष्ट तुम्हाला युजलेस वाटेल, कारण तुम्हाला सुरुवातीला असं वाटतं की प्रत्येक ट्रेड जिंकणं खूपच जरुरी असतं. लेखक सांगतात की मी आणखी एक हॅबिट बदलली. आधी मी माझ्या स्क्रीनवर दहा ते बारा चार्ट्स एकत्र उघडून बसायचो, आता फक्त तेवढेच चार्ट्स पाहतो जे माझ्या स्ट्रॅटेजीशी मॅच करतात. यामुळे नॉईज कमी झाला आणि फोकस वाढला. आधी मार्केटचा प्रत्येक छोटासा मूव्ह मला रिॲक्ट करायला भाग पाडायचा. आता मी शांत राहतो जोपर्यंत माझ्या सेटअपसारखी सिच्युएशन तयार होत नाही.
पण खरं सांगायचं तर खरी परीक्षा तेव्हा होते जेव्हा तुमची स्ट्रॅटेजी फेल होते. तो मोमेंट खूप ट्रिकी असतो. माइंड लगेच सांगतं, बघ, मार्केट तुझ्या विरुद्ध चाललंय, पटकन काहीतरी नवीन ट्राय कर. आणि इथेच बहुतांश लोक अडकतात. बरेच जण एका दिवसात तीन चार वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज बदलून टाकतात. का? तर फक्त मागच्या वेळी तो सेटअप कामाला आला नाही आणि परिणाम अजून मोठा नुकसान. इथेच मी स्वतःला एक रूल दिला. कोणतीही स्ट्रॅटेजी किती खराब दिसली तरी किमान वीस पंचवीस वेळा टेस्ट करणार, तेही न बदलता. कारण एक दोन ट्रेड्सचा रिझल्ट पूर्ण सत्य दाखवत नाही. मार्केट हा प्रोबॅबिलिटीचा गेम आहे आणि प्रोबॅबिलिटी समजण्यासाठी योग्य सॅम्पल साईज लागतो. ट्रेडिंगमधला आणखी एक मोठा मिथ मला तोडावा लागला, जास्त ट्रेड करा, जास्त कमवा. खरं तर हे पूर्णपणे उलट आहे. जितके कमी आणि विचारपूर्वक ट्रेड्स कराल तितक्या कमी मिस्टेक्स होतील. हा तुम्ही करून ट्रेडिंग फ्रिक्वेन्सी अर्धी आणि प्रॉफिट डबल. कारण आता प्रत्येक ट्रेड मागे एक क्लिअर कारण असतं, ना की बोर्डम किंवा फोमो. आणखी एक गोष्ट, प्रत्येक लॉसला ट्युशन फीज समजायचं. आता जर लॉस झाला तर फक्त नोट करायचं, चूक कुठे झाली आणि पुढच्या वेळी ती रिपीट होऊ नये यासाठी काय करायचं. यामुळे आपलं ट्रेडिंग खूप हलकं होईल. आता ट्रेड न घेता सुद्धा शांतपणे बसू शकतो. नुकसान हे सुद्धा शिकण्याचा भाग आहे. सर्वात मोठा बदल तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही स्वतःला प्रामाणिकपणे विचाराल की मी मार्केटला खरोखर समजून घेण्याचा प्रयत्न करतोय का, की फक्त पैसे कमवायचा. कारण जर फक्त पैसे कमवायची Mindset असेल तर तुम्ही जलद रिवॉर्ड शोधता आणि ह्याच घाईत तुम्ही पटकन मिस्टेक्स करता. हे तुमचं पहिलं गोल असलं पाहिजे, योग्य प्रोसेस फॉलो करणं. पैसा आपोआप तुम्हाला फॉलो करेल. तरीही असा एक दिवस नक्की येईल जेव्हा एका मागोमाग तीन ट्रेड्स लॉसमध्ये येतील आणि माइंड सांगेल, चल सोड, हे तुझ्या बसचं नाही. पण इथे हार आणि जिंकणं एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. फरक फक्त इतकाच आहे, हारेतून शिकायचं आणि जिंकताना डिसिप्लिन टिकवायचा. बहुतेक हेच खरं Mindset आहे. प्रत्येक मार्केट मुवमेंट कंट्रोल करण्याचा प्रयत्न सोडा आणि फक्त इतकं कंट्रोल ठेवा की स्वतःची चूक पुन्हा रिपीट करू नका. मार्केट प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षणी तुम्हाला चॅलेंज करेल आणि तुम्हाला वाटेल की मी तयार नाही, पण सत्य असंच आहे, कोणीही पूर्णपणे तयार नसतो. जे लोक भीती असूनही ट्रेड करत राहतात तेच लाँग रनमध्ये जिंकतात. मार्केट तुम्हाला तेवढंच देईल जितकं तुमचं माइंड हँडल करू शकतं. जर तुमचं Mindset असं असेल की छोटा प्रॉफिट दिसला की लगेच घाबरून बाहेर पडायचं, तर मार्केट तुम्हाला मोठे प्रॉफिट्स कधीच दाखवणार नाही. आणि जर Mindset असं असेल की प्रत्येक लॉस भरून काढण्यासाठी डबल ट्रिपल रिस्क घ्या, तर खात्री बाळगा, ही सवय तुमचं अकाउंट तोडेल.
छोटे ट्रेडर्स वारंवार त्याच चुका करतात. लॉस झाल्या क्षणी त्याच दिवशी डबल लॉट साईज लावून रिकव्हर करण्याचा प्रयत्न. मनात एकच असतं, आजचं नुकसान आजच परत मिळवायचं. पण त्यावेळी आणखी मोठा लॉस, आणखी मोठा लॉस. जेव्हा तुमच्याकडे योग्य रूल्स असतात आणि तुम्ही ते सातत्याने फॉलो करता, तेव्हाच ते ट्रेडिंग असतं. नाहीतर ते फक्त एक गेम असतं जिथे तुम्ही नशिबावर विश्वास ठेवत असता. तुम्ही आणखी एक रूल सेट करा. दिवसात फक्त तेवढेच ट्रेड घेणार जे माझ्या स्ट्रॅटेजीनुसार असतील, मार्केट कितीही आकर्षक वाटलं तरीही. सुरुवातीला हे खूप कठीण होतं, कारण स्क्रीनवर चार्ट हलताना बघणं आणि त्यात उडी मारायची इच्छा हाच तो सेल्फ कंट्रोलचा खरा कस. हळूहळू जसं जसं तुम्ही गैरगरजेचे ट्रेड सोडून द्यायला शिकलात, तर तुमचं नुकसान कमी होऊन प्रॉफिट स्थिर होईल. ट्रेडिंगमध्ये पुढची Mindset मिस्टेक आहे ओव्हर कॉन्फिडन्स. एक दोन मोठ्या प्रॉफिट्स नंतर असं वाटू लागतं की आता मार्केट पूर्ण समजलंय, पण हा सर्वात मोठा धोकादायक भ्रम आहे. दोन आठवडे सलग प्रॉफिट झाल्यानंतर रिस्क लिमिट मोडणं, मोठी पोझिशन घेणं आणि मग एका दिवसात अर्ध अकाउंट उडवणं. त्यावेळी इगो इतका प्रबळ होतो की मानायलाच आपण तयार नसतो, मार्केटने मला हरवलंय. याच वेळी मार्क डॉगलस यांची एक ओळ आठवते, तुम्हाला मार्केटसमोर काही सिद्ध करायची गरज नाही. तुम्ही इथे पैसे कमवायला आला आहात, इगो वाचवायला नाही. हळूहळू आपल्याला कळतं की ट्रेडिंगमध्ये जिंकण्यासाठी तुमच्या मेंदूला ही वस्तुस्थिती पचवावी लागेल की तुम्ही हराल. हे ऐकायला विचित्र वाटतं, पण ते खरं आहे. जर तुम्ही प्रत्येक ट्रेड जिंकायचाच प्रयत्न केला तर छोट्या छोट्या नुकसानालाही वैयक्तिक बनवाल आणि मग रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये अडकून पडाल. जर तुम्हाला आधीपासून माहीत असेल की शंभरपैकी चाळीस ट्रेड हरवणं हाही गेमचाच भाग, प्रत्येक लॉस तुमचा Mindset ब्रेक करेल. तुम्ही नवीन असता तेव्हा तीन ट्रेड सलग तोट्यात गेल्यानंतर चौथ्या ट्रेडमध्ये दुप्पट रिस्क घ्यायला तयार होता. त्यावेळी सरळ स्क्रीन बंद करा आणि बाहेर फिरायला जा. पहा, दुसऱ्या दिवशी तुम्ही शांतपणे ट्रेड कराल तुमच्या पूर्वीच्या सेटअपवर. हेच आहे माइंडसेटमधला खरा फरक. एका दिवसाचं नुकसान मान्य करून सोडून देणं आणि योग्य वेळ आल्यावर पुन्हा उतरायचं, हा खरा दृष्टिकोन. या प्रवासात अजून एक खोल गोष्ट शिकण्यासारखी म्हणजे ट्रेडिंगमधली खरी जिंक तेव्हा होते जेव्हा तुमचं मन न्यूट्रल राहतं, तुम्ही जिंकत असलात किंवा हरत असलात तरीही. जर जिंकलात, तुम्ही खूप आनंदात गेलात, तर तुम्ही केअरलेस व्हाल आणि हरल्यानंतर जर तुम्ही खचून गेलात तर तुम्ही डिसिप्लिन हरवाल. हा बॅलन्स टिकवणं हेच सर्वात कठीण काम आहे. हे फक्त पैशाचं गेम नाही, तर स्वतःच्या मनाशी दररोज लढायची एक चॅलेंज आहे. मार्केटचे खरे खेळाडू ते असतात जे आपल्या आतल्या गोकाटाला शांत करू शकतात आणि फक्त त्या एका शांत आवाजाकडे लक्ष देतात जो त्यांना योग्य दिशा दाखवतो. तुम्हाला फक्त इतकंच बोलायचं आहे, माझ्या फिअरला आणि ग्रीडला मी काबूत ठेवणार, त्यांना माझ्या निर्णयाचा मास्टर बनू देणार नाही. म्हणूनच तुम्ही प्रत्येक ट्रेडनंतर डायरी लिहिली तर तुम्ही तुमचा स्वतःचा पॅटर्न ओळखायला शिकाल. कधी घाबरता, कधी लोभ करता किंवा घाईघाईत चुकीचे निर्णय घेता.
जेव्हा या वागणुकीला तुम्ही समजू शकाल, तेव्हा कळेल तुमच्यात लपलेली भीती तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. या भीतीमुळेच आपण अनेकदा छोट्या प्रॉफिट्समध्ये खुश होतो आणि मोठे गेन्स सोडून देतो. फिअर आणि ग्रीडवर कंट्रोल ठेवण्यासाठी स्वतःचा एक स्ट्रिक्ट रूल बनवा. प्रत्येक ट्रेडच्या आधी स्वतःला विचारा की हा ट्रेड माझ्या लॉजिकवर आधारित आहे की भावनांवर? जर उत्तर भावनांवर असेल तर ट्रेड घेऊ नका. जेव्हा मार्केटची चाल अचानक बदलायला लागते, तेव्हा हे इमोशन्स कंट्रोल करणं सोपं नसतं. त्यावेळी परत परत स्वतःला आठवण करून द्या की या गेममध्ये मी लाँग रेससाठी आलोय, क्विक प्रॉफिटसाठी नाही. मी हरू शकतो, पण मला हरण्याची भीती बाळगायची नाही. ट्रेडिंगमध्ये कन्सिस्टन्सीपेक्षा मौल्यवान दुसरी कोणतीच गोष्ट नाही. जे ट्रेडर्स सतत लहान लहान प्रॉफिट्स घेतात आणि लहान नुकसान शांतपणे सहन करतात, ते शेवटी मोठं यश मिळवतात. स्वतःचा Mindset असा तयार करा की मी दररोज छोट्या नफ्यात समाधानी राहीन आणि मोठ्या नुकसानापासून स्वतःला वाचवेन. परत स्वतःचा रूल फॉलो करा. कोणताही ट्रेड बिना स्ट्रॅटेजी नाही आणि कोणताही रिस्क बिना प्लॅन नाही. आपण शिकतो की नुकसान हा ट्रेडिंगचा एक भाग आहे आणि ते स्वीकारणं ही एक कला आहे. नुकसान नाही झालं तर शिकता पण येणार नाही आणि शिकल्याशिवाय आपल्याला पैसाही मिळवता येणार नाही. रोज मार्केट एक नवीन गेम आहे आणि तिथे रोज एक नवीन चॅलेंज आहे. जिथे आपलं भविष्य दाव्यावर लागलेलं आणि आपले मन स्थिर झालं तर आपण प्रत्येक परिस्थितीत अधिक चांगले निर्णय घेऊ शकतो. तुम्हाला तुमच्या माइंडसेटसोबतच आणखी एक दैनंदिन सवयींमध्ये बदल केला पाहिजे. ट्रेडिंगच्या आधी आणि नंतर मेडिटेशन, जेणेकरून तुम्ही शांत राहाल. पुरेशी झोप घ्या, हेल्दी आहार घ्या, नियमित एक्सरसाइज करा, जेणेकरून मेंदू ताजातवाना राहील. या बदलांचा ट्रेडिंगवर खोल परिणाम होतो. जेव्हा शरीर आणि मन निरोगी राहतं, तेव्हा तणावात घाईघाईत निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे तुमच्यात पेशन्स आणि कंट्रोल वाढेल. त्याचा थेट परिणाम तुमच्या ट्रेडिंगच्या गुणवत्तेवर होईल. खरी ट्रेडिंगची लढाई मार्केट बाहेर नाही, ती आपल्या आतमध्ये आहे. जेव्हा आपण आपल्या फिअर, ग्रीड आणि भावनांवर कंट्रोल ठेवतो, तेव्हा मार्केटची कोणतीही चाल आपल्याला हलवू शकत नाही. खरी जिंक आपल्यासाठी स्टॅबिलिटी आणि डिसिप्लिनमध्ये आहे. तुम्ही अनेकदा तुटाल, धडपडाल, पडाल, पण पुन्हा उभे राहा. तुमची सर्वात मोठी जिंक तीच राहील की तुम्ही हारणार नाही. तुम्ही स्वतःला प्रत्येक परिस्थितीत टिकवून ठेवाल. ही जिंक फक्त तुमच्या ट्रेडिंगमध्ये नाही, तर तुमच्या लाईफमध्येही दिसेल. सक्सेसची खरी किल्ली आहे तुमच्या मनावर जिंकणं. स्वतःला समजून घेणं, स्वीकारणं आणि दररोज स्वतःला अधिक चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. ही प्रक्रिया कधी संपत नाही, पण यामुळेच प्रवास सुंदर होतो. दररोज एक नवीन संधी आहे स्वतःला सुधारण्याची, भीतीवर मात करण्याची आणि तो व्यक्ती बनण्याची जो मार्केटच्या प्रत्येक चॅलेंजला धैर्याने सामोरं जातो.
शेवटी मी इतकंच सांगू इच्छिते, तुमची जिंक तुमच्यात आहे. मार्केट फक्त एक मिरर आहे जे तुमच्या मानसिकतेचं प्रतिबिंब दाखवतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवता तेव्हा तुम्ही जगातील कोणत्याही बाजीवर जिंकू शकता. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, डिसिप्लिन टिकवा आणि धैर्याने पुढे जा. तुमची यशोगाथा फक्त तुमच्या विचारांची आणि मानसिक शक्तीची गोष्ट आहे. ट्रेडर्स, आजच्या सेशनमध्ये आपण शिकलो की यश फक्त बुक्स किंवा टेक्निक्सवर अवलंबून नाही, तर ते आपल्या आतल्या विचारशक्ती आणि मानसिकतेवर अवलंबून आहे. जसं आपण आपलं चॅनल SecondSmile book समरीवर नेहमी सांगतो, योग्य विचार आणि समज तुम्हाला तुमचं जीवन आणि करिअर बदलू शकतो. प्रत्येक पुस्तकात एक अनमोल धडा लपलेला असतो, जो आपण मनापासून स्वीकारला तर आपल्या जीवनाला नवीन दिशा देता येऊ शकते. तुमचा प्रवास कोणत्याही गोलकडे असो, लक्षात ठेवा, सर्वात मोठं वेपन तुमचं Mindset आहे. तुमच्या विचारांना योग्य दिशा द्या, नकारात्मकतेपासून दूर राहा आणि दररोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. यातच खरी जिंक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही या ज्ञानाचा लाभ होऊ शकेल. आपलं चॅनल SecondSmile book समरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक वेळी व्हिडिओची माहिती तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. चला मिळून आपला विचार बदलूया आणि जीवनात यश मिळवूया. तुमची यशोगाथा इथून सुरू होते. Stay fit, stay healthy. Thanks for watching.